वाटत असेल तुम्हाला का तुमचा भाचा वरती जातोय, मुख्यमंत्री साहेबांबरोबर फोटो काढतोय, उपमुख्यमंत्री साहेबांबरोबर फोटो काढतोय, तुमच्या बघल बच्चांना वाटत असेल का काही साहेब पडले तरी भाचा आहे. अरे बाबा, मामा टेकवला, भाचा बी टेकवणार आहे आम्ही. विरुद्ध आणि सामान्य जनतेवर जर अन्याय करणार असेल तर मामा भाच्याची टीम संगमनेरातून हद्दपार करणार. अहो, नाही आमच्याकडे कारखाना, नाही आमच्याकडे दूध संघ, नाही आमच्याकडे कर्मचारी, पण बघा एकदा बाहेर येऊन आमच्या बरोबर कोण आहे. आमच्या बरोबर लाडक्या बहिणी आहे, आमच्या बरोबर हे साधू संत महंत आहे, आमच्या बरोबर हा तरुण आहे, आमच्या बरोबर हा कामगार आहे, आमच्या बरोबर हा कामगार आहे. असा एक माणूस नाही. केला प्रयत्न तुम्ही, कशाला बोलायला लावत्या, पण आज बोलण्याची गरज आहे. मी आतापर्यंत आमदार झाल्यानंतर फक्त विकास कामं आणि मतदारांना भेटीगाठी, जनतेला भेटीगाठी करत राहिलो. यांना वाटलं हा काय बोलू शकत नाही. अहो, तुम्ही प्रयत्न केला पराभवानंतर जाण्याचा, तुमच्या मागे फिरायला दोन कर्मचारीच लागत्या, पुढे फिरायला चार कर्मचारी लागत्या. असे मोकळे जनतेमध्ये जाऊन दाखवा. जेव्हा तुम्हाला जाणवलं की आता फिरून बी आपल्या बरोबर जनता राहिली नाही, तुम्ही पुन्हा निघाले नाशिकला, पुन्हा निघाले पुण्याला, बाहेरच फिरा. तुमची आता संगमनेरकरांना गरज नाही. माजी झाले याचं भान ठेवा.